सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. प्रज्ञा कदम ताईंची ऑर्डर आहे. तर इथं बघा इनवॉइस बिल सुद्धा आहे प्रज्ञा कदम ताईंचं. तर ताईंनी काय काय घेतलंय आपण ऑर्डरमध्ये बघूया. तर एक वस्त्र घेतलेलं आहे ताईंनी अकरा इंच स्वामींच्या मूर्तीसाठी. त्याचबरोबर ताईंची बघा ही चंदन पावडर आहे. एकूण क्वांटिटी दोन आहे चंदन पावडर. देवी देवतांना स्वच्छ करण्यासाठी चंदन पावडर आपल्याकडे मिळते, अगदी नव्यासारख्या चमकतात. त्याचबरोबर बघू शकता हा नजरबट्टू आहे आपल्याकडला, हा एक ताईंनी घेतलाय. आपल्या घराचं वाईट शक्ती, वाईट गोष्टी आणि निगेटिव्हिटीपासून संरक्षण होण्यासाठी हा नजरबट्टू आहे. तुम्ही तुमच्या घरात व्यवसायामध्ये सुद्धा लावू शकता. बाहेरून येणारी नजर आहे ती अगदी ह्या नजरबट्टूवरती पडली पाहिजे. त्याचबरोबर ताईंनी बघा आपल्याकडे एक गंध घेतलेला आहे, स्वामी गंध ताईंनी घेतलेला आहे. त्याचबरोबर गोपद्म रांगोळी साचा ताईंनी घेतलेला आहे. त्याचबरोबर सहस्त्र कमळदल रांगोळी साचा घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा आपल्याकडे ताईंनी गायत्री मंत्र आणि मनी मॅग्नेट पॅरेटची फ्रेम सुद्धा घेतलेली आहे. अशी ताईंची ऑर्डर आहे. त्याचबरोबर कुंचन सेवेचं सुद्धा साहित्य आहे, ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर ताईंनी बघा आपल्याला हा कुंचन घेतलेला आहे. आता कुंचनचा विषय तुम्हाला सांगते, कारण कुंचनचं मॅन्युफॅक्चर आपण स्वतः केल्यामुळं आता कमी किमतीमध्ये आपण तो कुंचन तुम्हाला देतोय. कारण अगोदर आपल्याला तो कुंचन वेंडरकडून मिळायचा आणि आपण तो तुम्हाला सेल करायचा, पण आता आपण ह्याचं मॅन्युफॅक्चर स्वतः चालू केल्यामुळं तुम्हाला अगदी कमी किमतीमध्ये मिळतोय. कारण ह्याच्यामध्ये आपणच तुम्हाला डायरेक्ट देणार, त्यामुळं कुंचनची किंमत कमी झाली आहे. आणि प्रत्येक वेळी माझा प्रयत्न असतो की तुम्हाला कमी किमतीमध्ये किंवा तुमच्यासाठी काय परवडेल हे लॉन्च करण्याचा नेहमी प्रयत्न चालू असतो. तसंच अष्टलक्ष्मी दिवासुद्धा अगदी कमी किमतीमध्ये आपण नवीन लॉन्च करतोय. फक्त पंधरा दिवस थांबा, अगदी छोट्या अष्टलक्ष्मी दिव्याच्या किमतीमध्ये मोठा मिळणार आहे. त्याचंसुद्धा काम चालू आहे मॅन्युफॅक्चरचं. एक पंधरा दिवसाचा वेळ देतो तुम्हाला, तो सुद्धा आपल्याला कमी किमतीमध्ये मिळेल. तर धनलक्ष्मी कुंचन एक आहे ताईंचा. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे कस्तुरी बॅग किती आहेत काकू? दोन कस्तुरी बॅग आहेत ह्या का ताईंच्या. त्याचबरोबर ताईंनी धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी एक पोटली घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये रत्न तुम्हाला ठेवायचे आहेत या पोटलीमध्ये. आणि खूप सुंदर अशी ताई धनलक्ष्मी कुंचन सेवा घेतलेली आहे. त्यासोबत ताईने एक आपल्याकडे हिनाचा अत्तर घेतलेला आहे स्वामींना कुंचन सेवेसाठी. बघा गुलाब अत्तर घेतले. तर काकू सॉरी, तर हा आपल्याकडं ताईंनी मनी मॅग्नेट पॅरेटचा स्टोन घेतलेला आहे. त्याचबरोबर ताईंनी एक पंचरत्न घेतलेला आहे कुंचन सेवेसाठी. त्याचबरोबर कुंचन सेवेसाठी ताईंनी एक हळकुंड घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता कुंचन सेवेसाठी हळकुंड घेतलेला आहे. त्याचबरोबर श्रीफळ घेतलेलं आहे.
डिलीट करायचं.
त्याचबरोबर बघू शकता लवंग घेतलेले आहे.
दोन लवंग आहे.
आणि किती बांगडे आहेत? दोन लवंग, अठरा बांगड्या आहेत एकूण आणि लवंगा दोन आहेत.
अठरा बांगड्या.
त्याचबरोबर उधळायचे एक फूल घेतलेलं आहे ताईंनी.
त्यांना दिसणार की
त्याचबरोबर त्यांचे दोन मोती आहेत.
सगळ्यांना दिलो, आपल्याला बी नाही दिसणार त्यांना पण.
त्याचबरोबर दोन पोवळे आहेत. आणि कवड्या किती आहेत काकू?
एस ट्वेंटी फोर ला ह्याला पाठवले की याला दिसतोय की
कवड्या पा येलो कवड्या पाच, गोमती पाच, ब्राऊन कवड्या दोन,
आणि येल्लो कवड्या पाच, ब्राऊन कवड्या दोन,
आपल्या त्यांच्यासाठी
गोमती पाच.
गोमती पाच, अशी ही ताईंची ऑर्डर आहे.
डिलीट फॉर म्हणलं आपल्यासाठी
तर ताईंचं नाव आहे प्रज्ञा
कदम.
त्यांच्यासाठी.
कदम, प्रज्ञा कदम असं ताईंचं नाव आहे. तर एवढी मोठी ताईंची ऑर्डर आहे. कुठून आहे काकू?
ठाणे.
ठाण्यावरून आहे. तर एक व्हिडिओ केलाय, कारण आता वेळ आहे आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप स्वामीमय शुभेच्छा. आणि तुम्ही सुद्धा धनलक्ष्मी कुंचन सेवा नक्की ऑर्डर करा. तर धनलक्ष्मी कुंचन सेवेचे अनुभव तुम्ही बघतच असाल. तर हे सगळ्या ताईंचे बुकिंगचे आहेत. सर्वांना विधिवत पूजा करून धनलक्ष्मी कुंचन अगदी घरपोच मिळेल. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि छानशा व्हिडिओसोबत पुन्हा एकदा आपण भेटूया. त्याचबरोबर बऱ्याचशाच ताईंचे ऑर्डर्स आहेत, त्याचे सुद्धा व्हिडिओ करायचे आहेत. त्याचबरोबर बघा स्वामींची अकरा इंच मूर्तीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. तर आपल्याकडे बघा सिल्वर कोटिंग मार्बलमध्ये सुद्धा बरेचसेच तुम्हाला माहिती आहे पूजा साहित्य आहे. गजांत लक्ष्मी सुद्धा आहे. त्याचबरोबर बघा आपल्याकडं हे विष्णू लक्ष्मी क्रिस्टल आहे. तर स्वामींच्या मूर्त्या बघा सगळ्या साईजमध्ये आहे. सात इंचामध्ये आहे, एक फुटामध्ये आहे. स्वामींच्या भरपूर मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. जी हवी ती मूर्ती बुक करा, त्याच्यासाठी वस्त्र सुद्धा मिळतील. त्याचबरोबर बघू शकता पॅरेट पेन, लक्ष्मी आकर्षित करणारा मनी मॅग्नेट पॅरेट आहे, तर तो पेन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता. स्वामींची बघा आशीर्वाद मुद्रेमध्ये कारमध्ये ठेवण्यासाठी मूर्ती आहे. तर स्वामींच्या बाळूमामांची, त्यासोबत बघा लड्डू गोपालजी, गाय वासरू, व्यंकटेश्वर भगवानांची, शंखचक्रनाम, छत्रपती शिवाजी महाराजांची, आपल्या राजांची, आपलं दैवत आहे त्यांची सुद्धा मूर्ती आहे. श्रीकृष्णाची बघा सुंदर अशा मूर्ती आहेत, दोन्ही कोटिंगमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर गजांत लक्ष्मी तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे गजांत लक्ष्मी कुंचन सेवेसाठी मिळतील. तर हे सिल्वरमध्ये सुद्धा गजांत लक्ष्मी उपलब्ध आहे बरं का. बऱ्याचशाच ताईंना हे गजांत लक्ष्मी आवडत आहेत, तर हे सुद्धा उपलब्ध आहेत. ज्यांना हवे त्यांनी मेसेज करा. कमळात बसलेली लक्ष्मी माता सुद्धा मार्बलमध्ये सिल्वर गोल्डन कोटिंगमध्ये उपलब्ध आहे. तर असं हे आपल्याकडे पूजा साहित्य मिळतं. त्याच बघू शकता रांगोळी साचे. आता रांगोळी साच्यामध्ये तुम्ही बघू शकता आपल्याकडे हा तुळशी वृंदावन रांगोळी साचा आहे, जो की भरपूर ताईंना आवडतो. त्याचबरोबर बघू शकता सगळे शुभचिन्ह असणारा रांगोळी साचा सुद्धा उपलब्ध आहे. सगळे शुभचिन्ह आहेत बरं का ह्याच्यामध्ये, कारण एका वेळेस सगळ्या शुभचिन्हांची रांगोळी आपल्या घरात आपण काढू शकतो. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडं श्री गणेशाय नमः गणपती बाप्पा सुद्धा सुंदरसा रांगोळी साचा उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघा कुलस्वामिनी प्रसन्न, हे बघा कुलस्वामिनी प्रसन्न रांगोळी साचा आहे. त्याचबरोबर बॉर्डर, ज्यांना बॉर्डर हवी आहे, आता बॉर्डरमध्ये कसं आहे, बॉर्डर तुमच्या सगळ्या ऑर्डरमध्ये ॲड होत नाही, तर कुरिअर हे वेगळं केलं जातं. तर एका वेळेस दोन किंवा दोनहून अधिक तुम्ही नक्की बॉर्डर ऑर्डर करा. तर अशी मोठी बॉर्डर आहे दरवाजामध्ये देवघरामध्ये काढण्यासाठी. तर बॉर्डरचे आपल्याकडे एक दोन चार प्रकार आहेत, पण काही दिवसामध्ये भरपूर क्वांटिटीमध्ये बॉर्डर पण येते. ही सुद्धा एक बॉर्डर आहे आपल्याकडं. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता पानावेलीची सुद्धा बॉर्डर आहे. जी बॉर्डर हवी त्यासाठी मेसेज करायचा आहे. बॉर्डरचे एकूण आपल्याकडे भरपूर प्रकार आपल्याकडे उपलब्ध आहेत, हे बघू शकता. सुंदर अशी बॉर्डर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघा अशी सुद्धा बॉर्डर आपल्याकडे मिळते. ह्याच्यामध्ये तुम्हाला हे फक्त डिस्प्ले आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला नवीन पीस मिळेल बरं का बॉर्डरमध्ये. तर हा सुद्धा एक आहे शुभ लाभ, दरवाजामध्ये अगदी तुमच्या काढण्यासाठी खूप सुंदर आहे बरं का आपल्याकडे बॉर्डर. तर बॉर्डरचे एकूण भरपूर प्रकार आहेत. तर ही सुद्धा आहे डिस्प्ले आहे बरं का. ह्याच्यामध्ये तुम्हाला अगदी नवीन पीस सुद्धा बॉर्डरचा मिळेल. ज्यांना हवे त्यांनी मेसेज करा. तर हे बघा शुभ लाभची बॉर्डर आहे आपल्याकडे उपलब्ध.
त्याचबरोबर बघू शकता सुंदर असा हा सुद्धा आहे रांगोळी साचा बॉर्डरमध्ये, कारण दरवाजामध्ये वगैरे काढण्यासाठी तुम्हाला भरपूर आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या बॉर्डर बघायला मिळतील. तर बॉर्डरचे एकूण भरपूर डिझाईन आहेत आपल्याकडे, तुम्ही मेसेज करा, आमच्याकडे कॅटलॉग तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा असा बॉर्डर आहे आपल्याकडला सुंदर असा. त्याचबरोबर बघू शकता शंख, माता लक्ष्मीला शंख प्रिय असल्यामुळं शंखाची सुद्धा आपल्याकडे बॉर्डर आहे. तर अशा सगळ्या बॉर्डर आपल्याकडे एकूण तुम्हाला बघायला मिळतील. त्याच बघू शकता ही सुद्धा एक बॉर्डर आहे ज्याच्यामध्ये शुभ चिन्ह आहेत, ही सुद्धा बॉर्डर आपल्याकडे अवेलेबल आहे. बॉर्डरचे एकूण भरपूर बॉर्डरचे प्रकार आपल्याकडे मिळतील तुम्हाला, जी हवी त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. ही एक बॉर्डर आहे सुंदर अशी बघू शकता. त्याचबरोबर बघू शकता ही कमळाची बॉर्डर मी एका व्हिडिओमध्ये दाखवली आणि भरपूर ताईंनी ह्याला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. एका वेळेस तुम्ही दोनपेक्षा जास्त बॉर्डर ऑर्डर करू शकता आणि बॉर्डरचा कुरिअर चार्ज हा वेगळा राहील, कारण बॉर्डर ही वेगळी पॅकिंग होते. तर बघू शकता भरपूर आपल्याकडे रांगोळी साचे सुद्धा बॉर्डरमध्ये अवेलेबल आहेत. त्याचबरोबर बघू शकता श्री स्वामी समर्थ प्रसन्न रांगोळी साचा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा सुद्धा रांगोळी साचा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता सरस्वती प्रसन्न हा सुद्धा एक रांगोळी साचा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर रांगोळीमध्ये बघू शकता कुलस्वामिनी, कुलस्वामिनी प्रसन्न सुद्धा रांगोळी साचा आपल्याकडे तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर बघू शकता महालक्ष्मी प्रसन्न रांगोळी साचा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर एकूण आपल्याकडे रांगोळी साचे सगळे तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर बघू शकता गायत्री पाऊल हे सगळ्या ताईंना हवा असतो, तर गायत्री पाऊल रांगोळी साचा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर कलश रांगोळी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर कुबेर यंत्र रांगोळी, हे बघा कुबेर यंत्र रांगोळी. त्याचबरोबर बघा ही सुद्धा एक श्रीयंत्राची रांगोळी आहे आपल्याकडं. त्याचबरोबर जास्वंद फुलाची रांगोळी आहे. त्याचबरोबर बघू शकता श्रीयंत्र रांगोळी साचा आहे. त्याचबरोबर जोगेश्वरी प्रसन्न, ज्यांची कुलदेवता जोगेश्वरी आहे तरी नक्की घ्या, जोगेश्वरी प्रसन्न सुद्धा रांगोळी साचा तुम्हाला आपल्याकडे बघायला मिळेल. त्याचबरोबर बघू शकता कुंचन सेवेसाठी बघा विष्णू लक्ष्मी प्रसन्न किंवा महालक्ष्मी प्रसन्न हा रांगोळी साचा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर रांगोळी साच्याचे भरपूरसे आपल्याकडे प्रकार किंवा भरपूरशा डिझाईन भरपूरशे आहेत. गुरुदेव दत्तांचा पण रांगोळी साचा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघू शकता सहस्त्र कमळदल, हे बघा सहस्त्र कमळदल रांगोळी साचा सुद्धा उपलब्ध आहे. मोठ्यामध्ये पण आहे आणि छोट्यामध्ये पण आहे. सहस्त्र कमळदल रांगोळी साचा आपल्याकडे उपलब्ध आहे. बघा अशामध्ये डिझाईन सुद्धा आहेत बरं का आपल्याकडे. एक एक डिझाईनचा स्क्रीनशॉट घ्या, फोटो काढा. हे बघा सुंदर अशी बघा ही कमळाची, माता लक्ष्मीला कमळ प्रिय आहे, त्यामुळे शुक्रवारच्या दिवशी तुम्ही नक्की कमळाची रांगोळी काढा. कमळामध्ये भरपूरशा डिझाईन आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि जी आता तुम्ही बघितली, तुम्ही नेहमी माझी रांगोळी ती किचन वट्यावरती मी काढली होती एकदा, तो रांगोळीचा हा साचा कमळाचा आहे. त्याचबरोबर बघू शकता सहस्त्र कमळदल सुद्धा रांगोळी साचे आहेत. त्याचबरोबर ही सुद्धा एक रांगोळी आहे बॉर्डरवाली, तुम्ही बघू शकता सुंदर अशी बॉर्डरवाली रांगोळी आहे. त्याचबरोबर हा सुद्धा खूप सुंदर आहे बरं का, तुमच्या दरवाजामध्ये वगैरे काढण्यासाठी सगळ्या ह्या बॉर्डर आहेत, तुम्ही बघू शकता.
जे बॉर्डर आवडते त्याचा स्क्रीनशॉट. शक्यतो कमळाच्या रांगोळ्या भरपूर ताईंना आवडतात, कारण माता लक्ष्मीला प्रिय कमळ असल्यामुळं भरपूरशा ताई कमळाच्या रांगोळ्या काढतात आणि खरंच खूप छान वाटतं. तर असे हे रांगोळी साचे आपल्याकडे उपलब्ध आहेत. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप सुंदर अशा बघा आपल्याकडे रांगोळ्या उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये बघा हा सुद्धा एक सुंदर आहे जो की मला सुद्धा आवडतो. तर कमळ आहे आणि खूप सुंदर ही सुद्धा रांगोळीचा आपल्याकडं साचा मिळतो बॉर्डरमध्ये. जो हवा त्यासाठी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. त्याचबरोबर भरपूर म्हणजे जेवढे हवे तेवढ्या क्वांटिटीमध्ये भरपूरसे रांगोळी साचे आपल्याकडे उपलब्ध आहेत. सहस्त्र कमळदल सुद्धा रांगोळी साचा आपल्याकडं उपलब्ध आहे आणि सगळ्यांचा आवडता हे बघा ओम श्री महालक्ष्मी नमो, श्री महालक्ष्मी नमो नम हा खूप ताईंना आवडतो बरं का. आणि ह्याच्यात सगळी लक्ष्मीची पावलं, कमळ, कलश, पंती, गोपद्म, स्वस्तिक तर सगळं ह्याच्यामध्ये आपल्याकडे शुभचिन्ह सुद्धा आहेत बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे, कारण लवकर तुम्हाला माहिती आहे आपल्याकडले लवकर स्टॉकआउट होणारे हे रांगोळी साचे आहेत, भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आहेत. सहस्त्र कमळदल सुद्धा आपल्याकडे छोट्यामध्ये सुद्धा उपलब्ध आहे बघा. छोटूमध्ये सुद्धा सहस्त्र कमळदल तुम्हाला मिळेल आणि मोठ्या साईजमध्ये सुद्धा आहे. शुभ लाभ, ज्यांना शुभ लाभ हवा छोटूमध्ये त्यांनी तो ऑर्डर करा. हे बघा मोठा सहस्त्र कमळदल सुद्धा उपलब्ध आहे आणि छोटा जो हवा त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. तुळजाभवानी प्रसन्नमध्ये बघा खूप सुंदर असं कमळ वगैरे आहे, हा सुद्धा उपलब्ध आहे आणि भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये रांगोळी साचे तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर बघू शकता हळदी कुंकवाच्या वाणासाठी सरस्वती खणाच्या पर्स भरपूर ताईंनी आपल्याकडे घेतलेल्या आहेत ऑलरेडी. तर खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला खणाच्या पर्समध्ये सरस्वती पर्स मिळतील. ज्या ताईंना हव्या त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. हँड पर्स सुद्धा आहेत आणि भरपूरसं तुम्हाला वाणाचं साहित्य किंवा मार्बलमध्ये देवी देवतांच्या मूर्त्या वगैरे सुद्धा मिळतील. तर बघा हळदी कुंकवाचं वाण सुद्धा इकडे भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आहे. अगदी चौदा रुपयापासून सुरुवात आहे हळदी कुंकवाच्या वाणासाठी. तर तुम्हाला जेवढे वाण हवे त्या वाणासाठी लवकरात लवकर मेसेज करा. तर असे बघा आपल्याकडे रांगोळी साचे, स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्त्या, एक फूट स्वामींची मूर्ती सुद्धा उपलब्ध आहे बरं का, जशी माझ्या देवघरामध्ये बघता.
भेंडी.
नीता भेंडे ताईंची ऑर्डर आहे बरं का. कुठून आहे?
औरंगाबाद.
औरंगाबाद. तर ताईंनी महालक्ष्मी साचा घेतलेला आहे. दोन घेतलेत का?
हा नाही, हे एवढं.
हा महालक्ष्मी साचा एक घेतलेला आहे ताईंनी. त्याचबरोबर चंदन अगरबत्ती घेतलेली आहे.
होय.
दोन महालक्ष्मी साचे आहेत का त्यांचे?
अरे एकच आहे ना.
हा मग दोन तीन का काढलेत तुम्ही?
ते तिथे ठेवा.
हा महालक्ष्मी रांगोळी साचा आहे ताईंचा एक, त्यासोबत चंदन अगरबत्ती, त्यासोबत ताईंचा बघा धूपकोन आहे मोगरा, दोन धूपकोन आहेत का मोगऱ्याचे?
हो हो हो.
त्याचबरोबर पंचगव्य पंती आहे एक पंचगव्याची.
पण ती एक
त्याचबरोबर ताईंनी एक साडी, आता मार्चच्या महिन्यासाठी साड्या ज्यांना मिळाल्या नाहीत त्यांनी ह्या वर्षी घेऊन ठेवायच्या आहेत.
साडी एक. तिकडे आहे ना.
साडी सुद्धा ताईंची आहे. ताईंचे दोन बॉर्डर पण आहेत रांगोळी साच्याचे, कारण माता लक्ष्मीला प्रिय कमळ आहे त्यामुळे हे सुंदर रांगोळी साचे ताईंनी बॉर्डरचे दोन ऑर्डर केलेले आहेत. आणि हा एक आहे बरं का कमळाचा, एकच आहे का त्यांचा?
एक एकच केला.
तर हा त्यांचा आहे, तर एकच आहे ताईंचा.
हा हॅलो.
तर अशी ऑर्डर आहे.
तर धन्यवाद. तुम्ही सुद्धा स्वामी मूर्ती आर्टला व्हिजिट करा. पुण्यामध्ये आपलं चिंचवडला शॉप आहे किंवा तुम्ही ऑनलाईन सुद्धा अ, पूजा साहित्य खरेदी करू शकता. असे सुंदरसे कुंचन, तुम्हाला असं कुंचन कुठेही मिळणार नाही, अख्ख्या भारतात सुद्धा मिळणार नाही, कारण साईजनं मोठं आहे आणि आपल्याकडलं ब्रास हे ओरिजिनल आहे बरं का. तुम्ही बघू शकता शाईन वगैरे, किती सुंदर क्वालिटीचा हा अ, कुंचन आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा.
वगैरे.